नमस्कार मित्रांनो, ठाकरेंचे पाच खासदार जाळ्यात आले, पण दोन वाघांनी नकार दिल्याने शिंदेच्या ऑपरेशन टायगरला रेड सिग्नल मिळालं. काय आहे ही बातमी आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. त्या अगोदर चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. विधानसभा निवडणुकीत महायुतीत सत्तेत आल्यापासून ठाकरेंच्या पक्षाला पोखरण्याचं काम शिंदेच्या शिवसेनेने हाती घेतलं आहे. त्या पार्श्वभूमीवर ऑपरेशन टायगर हे राबवण्यात येत असून अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, माजी आमदारांना पक्षात सामील करून घेतलं जात आहे. ठाकरेंच्या खासदार फोडण्याची तयारी सुद्धा शिंदे गटाने केली होती, परंतु दोन खासदारांमुळे ऑपरेशन टायगर बारगळते असल्याची माहिती सूत्रांनी दिली होती. एका मराठी वृत्तवाहिनीने हे वृत्त दिले आहे. नरेंद्र मोदी यांच्या सरकारला चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या आधारावर उभे राहावे लागत आहेत. त्यामुळे स्थिर सरकारांसाठी शरद पवार, उद्धव ठाकरे यांचे खासदार फोडण्याचे प्रयत्न अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याकडून सुरू आहेत. अजितदादा पवार यांच्याकडून शरद पवार यांचे खासदार फोडण्याचा प्रयत्न होत आहेत, पण खासदारांनी सुप्रिया सुळे यांना माहिती दिल्यावर त्यांनी थेट प्रफुल्ल पटेल यांना फोन करून नाराजगी व्यक्त केली होती. यातच शिंदेच्या शिवसेनेकडून ठाकरेचे खासदार फोडण्याचे प्रयत्न केले जात आहेत. लोकसभा निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेत नऊ खासदार निवडून आले होते. यातील सात खासदार फोडण्याचे शिंदेच्या शिवसेनेचा प्रयत्न होता. त्यातील पाच खासदारांनी ग्रीन सिग्नल दाखवलं होतं, परंतु दोन खासदारांनी रेड सिग्नल दाखवल्याने ऑपरेशन टायगर बारगळले. हे दोन खासदारांमधील एक उत्तर महाराष्ट्र आणि एक मराठवाड्यातील असल्याचे बोलले जात आहे. ठाकरेंच्या खासदार फुटत नसल्याने पाहून खासदारांचे ऑपरेशन टायगर ही मोहीम थांबवण्यात आली आहे, परंतु योग्य वेळी ही मोहीम सुरू करण्यात येणार आहे असं सूत्रांकडून सांगण्यात आलं आहे. ठाकरेंचे खासदार फुटले असते तर चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्यावर असलेले भाजप अवलंबून राहावे लागले नसते. दरम्यान मागील आठवड्यात ठाकरेंनी सहा खासदार फुटणार असल्याचा दावा मंत्री उदय सामंत यांनी केला होता. त्यानंतर ठाकरेंच्या खासदारांनी तडकाफडकीची पत्रकार परिषद घेऊन दावा खोडून काढला. ज्यांचे सरकारमध्ये तंगडे सुरू आहेत, वाद सुरू आहेत, या सरकारकडून दुसरीकडे लक्ष वळवण्यासाठी प्रयत्न केला जातो. ज्यांच्या पायाखालची वाळू सरकली, एकमत नाहीत, विवाद सुरू आहेत, अनेक मंत्री गटाळ्या खात आहेत, यासाठी कुणीतरी पुडी सोडली आहेत असं अरविंद सावंत यांनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.